आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? साहेब आगे बढ़ो! उद्धव साहेब आगे बढ़ो! बारच्या सावलीत बसलाय कोण? बारच्या सावलीत बसलाय कोण? अरे, बारच्या सावलीत बसलाय कोण? निषेध असो, निषेध असो!
जातीच्या दाखल्यावर शेषवंशीय क्षत्रिय भंडारी समाजाचा उल्लेख न करणाऱ्या सरकारचा, प्रांत अधिकाऱ्याचा. जय भंडारी!
राज्यातील महायुती सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांच्या विविध कारनाम्यांनी महाराष्ट्र देशभरात बदनाम होत असल्याचा आरोप करीत राज्यातील जनतेला या सरकारच्या भ्रष्टाचाराबाबत जागृत करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे राज्यभर विविध ठिकाणी आंदोलनं करण्यात आली आहेत. वसई तहसीलदार कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आंदोलन करण्यात आले. यावेळी कृषीमंत्री खेळतात रमी, कुठे आहे विकासाची हमी, सरकार हवंय न्यायाचं, नकोय दलाल लुटारूंचं, बाजार उठलाय घोटाळ्यांचा, खुर्चीवरून उठवा भ्रष्टाचारांना, अशा प्रकारचे हातात फलक घेऊन सत्ताधारी विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी तहसीलदार अविनाश कोष्टी यांच्याकडे सरकारला जाग येण्यासाठी निवेदन देण्यात आले. या आंदोलनात वसई तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी व कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला.
जे गृहमंत्री आहेत त्यांचा स्वतःचा डान्स बार आहे. जर मंत्रीच असं वागू लागले, राजाच असा असेल तर प्रजेने काय करायचं? बरं, प्रजा काही सुखी नाही आहे. बेरोजगारी आहे, वाढती महागाई आहे, जाती पातीचं राजकारण आहे. मग जनतेने काय करावं? आम्हाला असं वाटलेलं की मुख्यमंत्री आहेत ते आपल्या मंत्र्यांचे राजीनामे घेतील, अशा वागणे ह्या भ्रष्ट लोकांना ते पदच्युत करतील, त्यांना एक प्रकारची शिक्षा करतील. पण तसं न करता फक्त शांततेचं धोरण घेतलंय, काहींची खाती बदललेली आहे. तर जनता म्हणून हे आम्हाला मान्य नाही आणि म्हणूनच आज आम्ही एक मुख्यमंत्री साहेबांना एक पत्र देत आहोत की तुमची जी हतबलता आहे ती तुम्ही बाजूला करा आणि आम्हाला जो न्याय हवा आहे तो न्याय तुम्ही द्या.
वसई तालुक्यातील भंडारी समाजातील विद्यार्थ्यांचे जातीचे दाखले निकाली काढणे आणि जात पडताळणीत अनेक अडचणी येत असल्याकारणाने वसई प्रांत कार्यालयासमोर भंडारी समाजाच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने पूर्ण पाठिंबा दिला व या आंदोलनात सहभागी होऊन स्थानिक भूमिपुत्र विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
कोण म्हणता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे जात आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे जात आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
हल्ला बोल, हल्ला बोल.
सरकारवर हल्ला बोल.